Audio Jungle. Audio Jungle.
Pandit Nehru विद्यालय निमगाव सावा शिवराजमुद्रा करंडक म्हाळुंगे इंगळे येथे राज्यस्तरीय आंतरशालेय नृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त करून विजयी झालेल्या विजेत्या विद्यार्थ्यांचे सर्व शाळेतील विद्यार्थ्यांकडून अभिनंदन करण्यात आले. या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक स्टाफ यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. या स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थी संस्कार नवनाथ गाडगे, स्वामिनी प्रसाद कामठे, श्रेया गोरक्षनाथ घोडे, स्वाती विकास डुकरे, प्राची प्रभाकर घोडे, श्रेयश्री सुरेश घोडे, काव्या मचिंद्र गाडगे, आकांक्षा किशोर जावळे, जिया सुभाष जावळे, गौरी दिलीप कोरडे, तनुजा संजय गाडगे, आर्या सतीश उनवणे, समीक्षा संजय उनवणे, आदिती नितीन उनवणे, श्रुतिका अनिल थोरात या विद्यार्थ्यांचे शालेय व्यवस्थापन समिती व समस्त ग्रामस्थ निमगाव सावा सर्व पालकांनी या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. NSG न्यूजसाठी सुनील गहिने, निमगाव सावा, जुन्नर, पुणे.